या ठिकाणी साहेबांना एक प्रश्न अ, या माध्यमातून विचारतो की साहेब, आजचे जे माजी सैनिक आहेत ते खरं देश सेवा करत असतात, आपल्या तारुण्यातले अनेक दिवस सीमेवरती घालवतात, परंतु ते रिटायरमेंटच्या सेवानिवृत्तीच्या काळानंतर गावामध्ये येतात, अ, समाजामध्ये ते अ, सम वावरतात, तर त्या लोकांनी राजकारणात आलं पाहिजे का? आपल्या मते काय भूमिका आहे? पुढे या.
जरूर आलं पाहिजे. आत्तापर्यंत देशाकरता ज्यांनी आपली बाजी पणाला लावली आणि देशसेवा केली. सैनिक हा खऱ्या अर्थाने या देशाचा रक्षक आहे. त्यानं समाजाकरता सीमेवर लढून देशाची सुरक्षितता टिकवली आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर तो समाजात आल्यानंतर समाजाची सेवा करण्याची जर त्याची इच्छा असेल तर त्याला जनतेने त्याला संधी दिली पाहिजे. समाजामध्ये चांगलं विकासाच्या कामामध्ये त्याला सहभागी करून घेतलं पाहिजे आणि तोही राजकारणामध्ये आला पाहिजे. आणि राजकारण आता कशा पद्धतीने वळणावर आलं हे आपण पाहत आहोत. त्या बदलत्या राजकारणात सैनिकाला कुठेतरी चांगलं स्थान निर्माण झालं पाहिजे असं माझं प्रामाणिक इच्छा आहे आणि यावं अशा पद्धतीची माझी इच्छा आहे.
धन्यवाद.